माझं मत असं आहे की सगळ्याच निवडणुका बॅलेटवर व्हायला पाहिजे. इलेक्ट्रॉनिक आता तर त्यांनी तर व्ही व्ही पॅट पण नाही ठेवलेलं आहे, म्हणजे ऑब्जेक्शनचं अतिशय दादागिरी करतायत. आत्ता हे भाजप जे सरकार बसलेलं आहे, इतर निवडणुकांमध्ये तुम्ही इलेक्शन येईपर्यंत तुम्ही तुमचे मतं वाढवतात. आत्ता त्यांनी जून जुलैच्या कोणत्या तरी याद्या फायनल करून ठेवलेल्या आहे, ज्याच्यामध्ये घोळ आहे. तो घोळ ऐकत नाही आहे, ते बहिऱ्यासारखं वागतायत. ह्या लोकशाहीला तडा देण्याचं काम ही मंडळी मोठ्या प्रमाणात करताय. हे सगळं थांबलं पाहिजे. लोकशाही लोकशाहीसारखी राहिली पाहिजे. लोकशाही म्हणजे डिक्टेटरशिप नाही. Democracy is democracy. Democracy can not be equal to dictatorship. इथं एकाधिकार सुरू आहे आणि ह्या एकाधिकारामुळे जनता रस्त्यावर उतरते आहे आणि उतरणार आणि कायदा हातात घेणार. कायदा जर हातात घ्यायचा नसेल तर हे सगळं रेक्टिफाय करणं अतिशय गरजेचं आहे.